गोंदिया जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विविध ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांनी डीजेच्या तालावर नाचत गाजत बाबासाहेबांची जयंती साजरी करून या प्रसंगी विविध प्रकारचे आकर्षक असे देखावे सादर करण्यात आले होते. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातील बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी बाबासाहेबांचे अनुयायी एकत्रित झाल्याचे दिसून आले. तर अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रबोधनात्मक कार्यक्रम घेण्यात आले.
आजच्या कार्यक्रमाचे समितीचे अध्यक्ष सांगण्यासारखं असं मित्रांनो, मी थोडंच बोलणार आहे बाबासाहेबांवरती, जा-, जास्त काही बोलणार नाही आहे, कारण बाबासाहेबांवरती मी बोलाव आणि बाबासाहेब मी सांगाव तेवढाही काही मी मोठा नाही आहो. एक चार पाच मुद्दे घेणार आणि मी रजा घेणार, कारण गेल्या चार पाच दिवसापासून फिरत आहो, थकून आहो, डोळ्यात झोप आहे, तब्येत नाही बराबर, थोडं बोलणार आणि थांबणार, महत्वाचे मुद्दे घेणार आहे. या देशामध्ये दोन हजार चार मध्ये सांस्कृतिक दहशतवाद नि-, सांस्कृतिक दहशतवाद निर्माण झाला होता. जो दहशतवाद गेल्या काही वर्षामध्ये थोडा तरी कुठेतरी लोप्त झाला, पण त्या दहशतवादाने, सांस्कृतिक दहशतवादाने आता कुठेतरी तोंड काढायला सुरुवात केलं. सांस्कृतिक दहशतवाद म्हणजे काय? त्या इथल्या बहुजन महापुरुषांना बदनाम करून त्यांना डावलण्याचा प्रयत्न करणं. सांस्कृतिक दहशतवाद म्हणजे काय? त्या इथल्या बहुजनांनी तयार केलेले सिनेमे कशा पद्धतीत बंद पडतील हे बघणं. सांस्कृतिक दहशतवाद म्हणजे काय? तर आमच्यासारखा दलिताचा मुलगा जर छत्रपती शिवाजी महाराज सांगायला गेला, त्याला दोन दिवसा अगोदर फोन होतो. पिंकेश दादा, तुमच्या गोंदियामधून मला दोन दिवसा पहिले फोन होता, तुमच्या गोंदियामधून मला दोन दिवसा पहिले फोन होता आमगावातून. म्हणे दादा तुम्ही खरोखर येणार आहे का? म्हणलं मग खोटं खोटं येणार आहो का? नाही म्हणे, या म्हणे तुम्ही, तुम्ही या म्हणे, बोला म्हणे, पण ते भिडे गुरुजीवर नका बोलू म्हणे तुम्ही. सांगा, ब्राह्मण महासंघाने आक्षेप घेतला आणि त्या म्हटल्या त्या, त्या सिनेमाचा फक्त ट्रीजर रिलीज झालाय. आक्षेप घेतला की त्या हे त्या ट्रीजर मध्ये दाखवण्यात आलेला एक दृश्य असा की एक छोटा बटू बामणाचा मुलगा ज्याच्या डोक्यावरती टक्कल आहे, ज्याच्या डोक्यावरती शेंडी आहे, ज्याच्या गळ्यामध्ये जानू आहे, तो छोटा मुलगा आई सावित्री मायला दगडफेक करतो, शेण मारतो. हे लोक बोलतायत की तो सीन कट करा. अरे बाबा, इतिहास आहे ना तो, तो इतिहास आहे, तो सीन कट करा म्हणतायत ही लोक. म्हणजे काय, तर हा सांस्कृतिक दहशतवाद या देशामध्ये सुरू झाले. या देशामध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराज बदनाम केले गेले. दोन महिन्या पहिलं, भरपूरशा लोकांना माहिती नाही, दोन महिन्या अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महाराष्ट्रामध्ये बदनाम केले गेले. अजूनपर्यंत आमची डोळे उघडले नाही. राहुल सोलापूरकर सारखा एक बिन अक्कलीचा माणूस तो एका पॉडकास्ट मध्ये म्हणतो की ज्या वेळेला या देशामध्ये शूद्रांना शिक्षणाचा अधिकार नव्हता त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण घेतात आणि त्या शिक्षणाच्या भरोशावर ब्राह्मण ठरतात. राहुल सोलापूरकर सारखा बेअकलीचा माणूस म्हणतो बाबासाहेबांवरती, तरी आमचं रक्त थंड पडलेलं आहे, थंड. समोर ज्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं स्वराज्य डोळ्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली, त्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा बायोलॉजिकल फादर काढण्याचा पाप करणारा प्रशांत कोरटकर नावाचा संघाच्या विचारसरणीचा व्यक्ती, जो आपल्या बाजूच्या जिल्ह्यातला आहे, नागपूरचा, तो माननीय इंद्रजित सावंत सरांना फोन करतो. ज्या इंद्रजित सावंत सराची पुस्तकं वाचून आमच्यासारखी दलिताची लेकरं छत्रपतींवरती व्याख्यानं करायला लागली, त्या इंद्रजित सावंत सरांना तो फोन करतो रात्री पररात्री आणि त्यांना अवाच्य भाष्यामध्ये बोलतो, छत्रपतींवरती बोलतो. तो म्हणतो तुमचे राजे पडून गेले होते, आमचे ब्राह्मण जर नसते तर तुमचे राजे मारले गेले असते. अगोदर दोन दिवसा दिवस दोन तीन दिवसा अगोदर तो बिचारा गडकोट मोहीम करून आला. माझ्या शिवजयंतीच्या व्याख्यानाला आला आणि बिलकुल चेंजच झाला. दादा म्हणे फालतू आहे म्हणे, खरंच म्हणे तुम्हाला ऐकलं म्हणे मी, खरंच फालतू आहे म्हणे, ते काहीच नसते म्हणे, काहीच नसते म्हणे त्याच्यात. या देशामध्ये ज्या महात्म्याने छत्रपती श्री शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली आणि ज्या महात्म्याने छत्रपती श्री शिवाजी महाराजांची जयंती सुरू केली, त्या महात्म्याला भिडे गुरुजी नावाचा बेअक्कल माणूस, जो माणूस म्हणतो की माझा आंबा खाल्ल्याने मुलगाच होतो, भिडे गुरुजी म्हणतो की माझा आंबा खाल्ल्याने मुलगाच होतो, मग मुलगी का होत नाही? आहा, हे मुलीला विरोध करणारे लोक आहेत. आम्हाला लोक म्हणतात, संभाजी ब्रिगेडवाले म्हणते शिवाजी महाराजांचं नाव नंतर का घेतात म्हणते, जय जिजाऊ का म्हणतात म्हणते. अरे आम्ही स्त्री सत्ता देशातली लेकरं आहोत. ज्या मातेने स्वराज्य घडवलं, ज्या मातेच्या गर्भामधून स्वराज्याची रेत उमटली, त्या मातेचं आम्ही नाव घेणारे आम्ही स्त्री सत्ता पूजक आहोत. आम्हाला म्हटलं जातं तुम्ही खोटा इतिहास सांगता. आम्ही काय खोटा इतिहास सांगतो? अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज सांगणारे लोक आहोत आम्ही. कोणाच्या बापाला घाबरणारे लोक नाही आहोत. कॉम्रेड गोविंद पानसरे सांगणारे आहोत, दाभोळकर सांगणारे आहोत, मरणाचा वारसा सांगणारे आहोत. आणि या वक्तृत्वाच्या प्रवासात जरी आमच्यावर गोळ्या झाडल्या तर बेहत्तर.